नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. 29 ऑगस्टपासून मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषणाला प्रारंभ केला होता आणि ते उपोषण सोडताना वेळेस 2 सप्टेंबरच्या दिवशी शासनानं मराठा आरक्षण समिती जी मंत्रिमंडळाची समिती आहे त्या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, शिवेंद्र राजे भोसले यांचं जी एक शिष्टमंडळ त्यांना भेटायला आलं होतं त्या शिष्टमंडळाने एक GR काढला आणि कुणबी नोंदी असणाऱ्या मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र देण्याची घोषणा केली होती. आणि त्याच वेळेस हैदराबाद गॅझेटियर सरकार लागू करत असल्याचं पण जाहीर केलं होतं. मात्र सातारा गॅझेटच्या बाबतीत निर्णय एक महिन्यात घेऊ असं आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन आता सरकारनं पूर्ण केलं आहे असंच दिसतंय. कारण आज राज्य सरकारनं सातारा गॅझेटियर लागू करत असल्याचा आदेश काढला आहे आणि त्यामुळं आता पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजातील जनतेला त्यांच्या नोंदी त्यात असतील तर त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळण्याची सोय उपलब्ध झाली आहे. त्यामुळं राज्य शासनानं मनोज जरांगे पाटील यांना उपोषण तुम्ही मागे घ्या यासाठी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी आणखी एक पुढं पाऊल टाकलं आहे. हे सातारा गॅझेटियर लागू केल्याबद्दल पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजानं सरकारचं अभिनंदन केलं आहे आणि मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानलेले आहे. मनोज जरांगे पाटील फक्त आरक्षणासाठीच लढतात असं काही नाही. काल ते भूम आणि परांडा तालुक्यातील पूरग्रस्त पुरामुळं ज्यांची अतोनात हानी झाली आहे अशा कुटुंबाच्या त्यांनी भेटी घेतल्या आणि त्यांना घाबरू नका, मी तुमच्यासाठी लढायला तयार आहे, मी तुमच्यासोबत आहे असं आश्वासित केलं. काल त्यांनी बेलगाव पिंपळगाव येथे ज्या विश्वनाथ दातखिळे यांच्या जवळपास 17 संकरित गाई गोठ्यातच पुराच्या पाण्यामुळे मेल्या आणि 10 वाहून गेल्या आणि अनेक असंख्य शेळ्या आणि कोंबड्या पण वाहून गेल्या. त्यांच्या त्यांनी सर्व कुटुंबांची भेट घेतली, कुटुंबियांची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं आणि धीर दिला. त्यांनी त्यांच्याशी अर्धा तास संवाद साधला. त्यानंतर ते परांडा तालुक्यातील करंजा आणि त्याच्या आसपासच्या गावातील लोकांनाही भेटले. त्यांच्याशी त्यांनी संवाद साधला आणि घाबरू नका, सरकार कसं देणार नाही हेच मी पाहणार आहे असंही आश्वासित करून तुम्ही धीर धरा, आत्महत्या वगैरेच्या कुठल्या भानगडीत पडू नका, मी तुमच्या सोबत आहे असं आश्वासित केलं.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हा.
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मराठवाड्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आणि पुरामुळं हानी झालेल्या शेतकरी आणि नागरिकांचं सांत्वन करण्यासाठी मराठवाडा भेटीवर आलेले आहेत. आज सकाळी मुंबई येथून ते विमानानं लातूरला दाखल झाले आणि लातूर येथून रस्तामार्गे जात असताना त्यांनी पहिलं काटगाव, तालुका लातूर, जिल्हा लातूर येथील शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत लातूरचे आमदार माजी मंत्री अमित देशमुख, शिवसेनेचे राज्यसभेतील खासदार संजय राऊत, विधान परिषदेचे आमदार मिलिंद नार्वेकर आदी मंडळी उपस्थित होती. तेथे त्यांनी बांधावर जाऊन शेतीचं कसं नुकसान झालं हेही पाहिलं आणि दोन चार व्यक्तींच्या घरी जाऊन त्यांची घराची हानी कशी झाली हेही पाहिलं. तेथून ते पुढे मग धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यासाठी निघाले. त्यांनी धाराशिव जिल्ह्यातील इटकूर येथे वाशी नदीला आलेल्या पुरामुळं इटकूरच्या शेतकऱ्यांचं कसं नुकसान झालं आहे हे शेतात जाऊन त्याची पाहणी केली आणि त्याचबरोबर गावातील मोरे कुटुंबियाच्या घरात पाणी शिरल्यामुळं त्यांचं कसं बेहाल ते झालं आहे तेही त्यांनी पाहिलं. तेथून मग ते येरमाळा मार्गे पारगाव येथे गेले आणि पारगाव आणि परिसरात मांजरा नदीच्या पुरामुळं जे बेहाल तिथल्या लोकांचे झाले आहेत त्याचंही त्यांनी निरीक्षण केलं. तेथील लोकांशी संवाद साधला. या इटकूर पारगाव येथील ते जे ज्यावेळेस पाहणी करत होते त्यावेळेस त्यांच्यासोबत धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर, त्याचबरोबर माजी खासदार चंद्रकांत खैरे, राज्यसभेतील खासदार संजय राऊत, विधान परिषदेतील आमदार मिलिंद नार्वेकर, विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते माजी आमदार अंबादास दानवे आदी मंडळी त्यांच्यासोबत उपस्थित होती. एकंदरीत परिस्थिती पाहून तेही हवालदिल झाले आणि त्यांनी जनतेशी संवाद साधताना सांगितलं, हे सरकार केव्हा मदत करणार, पंचांग पाहून मदत करणार आहे की काय? मी तुम्हाला काही मदत वगैरे देऊ शकत नाही, पण मी तुम्हाला धीर आणि तुमचं आत्मबल वाढविण्यासाठी तुमच्या पाठीशी राहणार आहे. तुम्ही आत्महत्या करू नका, आत्महत्या करून प्रश्न सुटणार नाही. आपल्याला परत ताट कण्यानं उभा राहायचं आहे. त्यासाठी तुमच्यासाठी लढण्यासाठी मी आणि माझा पक्ष तयार आहे. येथील स्थानिक आमदार कैलास पाटील असोत, प्रवीण स्वामी असोत, खासदार ओमराजे निंबाळकर असोत, हेही तुमच्याशी सतत संपर्कात असतात. तुमचे दुःख अडीअडचणी ते जाणून घेतात आणि माझ्यापर्यंत पोचवत असतात. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. सध्या तुम्हाला बँकांच्या पण कर्ज भरा म्हणून नोटिसा येऊ लागल्या आहेत. बँकेचे लोक तुमच्या दारापर्यंत यायले आहेत. या सगळ्या नोटिसा जमा करा आणि त्या माझ्यापर्यंत पोचवा. मी त्या सर्व मुख्यमंत्र्यांना देतो आणि त्यांना सांगतो की या सर्वांचे कर्ज तुम्ही भरा आणि यांना कर्जातून मुक्ती द्या. सरकारनं तातडीनं आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं गरजेचं आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. पारगाव येथून ते पुढं मग बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेले. एकंदरीत त्यांच्या या दौऱ्याला काल जे दोन उपमुख्यमंत्री पालकमंत्री प्रताप सरनाईक, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर, इकडं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पाहणी दौरा करताना जेवढी गर्दी नसेल त्यापेक्षा कितीतरी पटीनं अधिक गर्दी आज उद्धव ठाकरे यांच्या पाहणीच्या दौऱ्याच्या वेळेस पुरामुळं आणि अतिवृष्टीमुळं विस्थापित झालेल्या लोकांची जमलेली दिसून आली. एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील 2 जणांचा अतिवृष्टी आणि पुरामुळं मृत्यू झाला आहे, तर 200पेक्षा अधिक दुभती जनावरं ही वाहून गेली आहेत किंवा पुराच्या पाण्यात पाणी त्यांच्या नाकातोंडात शिरल्यामुळं त्यांचा मृत्यू झालेला आहे. असंख्य शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या ह्याही मृत्युमुखी पडल्या आहेत. एकंदरीत जवळपास 2 लाख हेक्टरहून अधिक क्षेत्र जिल्ह्याचं बाधित झालं असून सर्वात जास्त हानी ही परांडा तालुक्यातील झालेली आहे. परांडा भूम वाशीच्या निवडणूक झाल्यानंतर गेल्या 2-3 दिवसापासून या भागात फिरत आहेत. अगदी चिखल तुडवत हानी झालेल्या लोकांच्या शेतापर्यंत पण पोहोचत आहेत. हे तसं दृश्य दिलासा देणारच आहे. त्याचबरोबर ते त्यांच्या वैयक्तिक याच्यातून लोकांना मदत पण करत आहे. आजपासून शासनानं तातडीची मदत पूरग्रस्त आणि विस्थापितांना द्या असं आदेश दिले असून ती आता मदत प्रत्येकाकडे जाऊन जिल्हा प्रशासन देत असल्याचं चित्र दिसत आहे. पुरामुळं आणि अतिवृष्टीमुळं मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयाची मदत दिली जात असून ज्या घरांचं नुकसान वगैरे झालं आहे त्या प्रत्येक कुटुंबियांना 4 ते 5 हजाराची मदत दिली जात आहे. आज केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले हे पण धाराशिवच्या जिल्ह्या दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी या दौऱ्यात फक्त अतिवृष्टी आणि पुरामुळं नुकसान झालेल्या काही गावांना भेटी दिल्या. बोरखेड्यात त्यांनी जाऊन अगदी थेट बांधावर जाऊन त्यांनी पाहणी केली आणि मग नंतर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा यांच्यासह पत्रकारांशी संवाद पण साधला आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी कुठलाही निकष न लावता राज्य शासनानं सरसकट मदत द्यावी अशी मागणी केलेली आहे. एकंदरीत आता पूरग्रस्तांना शासन ही कुठल्याही अटी न घालता सरसकट मदत देण्याच्या मनस्थितीत आलं आहे असंच यावरून वाटतंय. मात्र तरीही पंचनामे करून करा आणि करून घ्या असा तगादा लोकांच्या मागे आहे तो आहेच. आज आपण इथेच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.